आगामी किल्ले दुर्गाडी नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर किल्ले दुर्गाडी येथे सुरू असलेल्या कामांचा पाहणी दौरा शिवसेना kalyan शहर प्रमुख रवी पाटिल यांनी केला आणि त्यानंतर पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले. रविवार दिनांक 22 सप्टेंबर सायंकाळी 5 वाजता kalyan पश्चिमेतील किल्ले दुर्गाडी येथे रवी पाटिल यांनी आपल्या कार्यकर्त्यांसमवेत दुर्गाडी येथे आले. दुर्गाडी येथे नवरात्र उत्सवानिमित्ताने दुर्गा देवीच्या दर्शनासाठी भाविकांची भली मोठी रांग पाहायला मिळते. अशा वेळेस गर्दीचे नियोजन करणे महत्त्वाचे असते. यावेळेस गाभाऱ्यात सत्कार करू नये ही बाब प्रकर्षाने समोर ठेवण्यात आली. सर्वांनी आनंदाने आणि शांतीपूर्वक नवरात्र उत्सव साजरा करण्याचे आवाहन यावेळी रवी पाटिल यांनी केले.
त्यांना बाहेर बसवायचं, एकत्र काय सगळ्यांना आतमध्ये बोलवायची गरज नाही ज्याला जबाबदारी दिली. आणि त्यांनी एक एक तासाने त्या महिलेला तिची आईची सेवा करणाऱ्या त्या महिलांसोबत, समजा त्या 5 महिला असतील तर तुमच्या 5 महिला सेवा करायला त्या ठिकाणी गेल्या पाहिजे. आणि पुरुषांची गरज नेत्रावाहिनी त्या ठिकाणी का लागते तुम्हाला सांगतो, कारण की जे गर्दी होते ना तेव्हा त्या ठिकाणी आपल्याला आवश्यक असतं, कारण महिला तेवढ्या जोरात ओरडू शकत नाही, चला बाहेर म्हणून बाहेर जे आहे त्या समंजसपणा खूप महत्वाचा आहे. दुसरी अडचण जी आम्हाला नजरेत आली ती नजरेत आलेली, आपण गाभाऱ्यामध्येच लोकांचे सत्कार केले बऱ्याच लोकांनी. मी काय कोणाचं नाव घेत नाही, आपण ज्यांनी केले त्यांना प्रत्येकाला माहिती आहे. आपल्याला ज्याला ज्याचा कोणाचा प्रत्येकाला वाटतं, गणेश शेठला वाटेल की माझ्या वार्डाचे काही प्रतिष्ठित लोक आहेत, तर त्यांना काय आपली वेणी असेल, तिला ब्लाऊज पीस असेल, जे काही तुम्हाला त्या महिलेची ओटी भरायची असेल ती तुम्ही बाहेर येऊन भरा. एखादा प्रतिष्ठित नागरिक आलेला आहे गणेश या ठिकाणी असं घडलं गेलं की सरसकट काही लोकांना फ्रेम पण वाटला गेलं. आता आपण फ्रेम VIP लोकांना देतो, जे प्रतिष्ठित डॉक्टर आला आपल्या वार्डात, एखादा वकील आला, एखाद्या पक्षाचा कार्यकर्ता आला मोठा, एखाद्या सगळ्याच पक्ष, कारण गावकीचा उत्सव इथं काय कोणाची हे नाही, परंतु आपण आपलं भान राखून आपण त्या ठिकाणी बाहेर त्याचा जर सन्मान केला तर त्या ठिकाणी एक सगळ्यांना सुसज्जपणे असा हा कार्यक्रम, सुटसुटीत असा कार्यक्रम आपल्याला करता येईल. ह्या काही अडचणी आमच्या पण आहेत, त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. मग काय होतं, कळत न कळत रोष शेवटी जो करताय उसके ऊपर होता है. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी ह्या गोष्टी, आपला उत्सव आहे बघा, अध्यक्ष सुरळीत होईल याच्यासाठी आपण मर्यादित राहिलं नाही पाहिजे. वार्डातल्या लोकांना तुम्ही मागच्या वर्षी पाहिलं असेल, प्रत्येकाच्या वॉर्डात तिथे पण थोडेसे अशा गोष्टी घडल्या की चांगली साडी दिली, वाईट दिली. आता चांगली आणि वाईट.